Nagpur इथं CRP महिला आणि स्वयंसहायता समूहातील अभियानाशी जुडलेले कॅडर यांना फील्डवर कार्य करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा आपल्या सर्व कॅडरचं व्यक्तिमत्व विकास घडवून आणणं हा या प्रशिक्षणाचा उद्देश आहे. याकरिता महाबँक, RSETI आणि DRDA जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष Nagpur, उमेद Nagpur यांच्यामार्फत सूक्ष्म उद्योजक यांच्याकरिता उद्योजकता विकास प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. प्रशिक्षण दिनांक 13 जून 2024 ते 25 जून 2024 पर्यंत, वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत. पत्ता: महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, रहाटे कॉलनी ते दीक्षाभूमी रोड, समाज कल्याण ऑफिसच्या समोर, शासकीय ITI मुलांचे वसतिगृह, दुसरा माळा, Nagpur. प्रशिक्षणामध्ये शिकवले जाणारे विषय: व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण, लहान स्तरावर व्यवसाय सुरू करण्यासाठी उद्योजकीय ज्ञान, प्रकल्प अहवाल तयार करणे, उद्योजकीय सक्षमता, मार्केटिंग, वेळेचे नियोजन, संवाद कौशल्य, बँक कर्ज प्रस्ताव मार्गदर्शन, शासकीय अनुदान योजना मार्गदर्शन, यशस्वी उद्योजकांशी संवाद, व्यावसायिक खेळ, व्यवसायात येणारे अपयश आणि त्यावर मात करणे आदी.
नमस्कार, मी मंगेश, आपल्या सर्वांचे या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Nagpur येथे <clears throat> सूक्ष्म उद्योजक यांचा उद्योगचा विकास कार्यक्रम म्हणजे प्रशिक्षण कार्यक्रम तो 13/6/2023 ते 2000 <clears throat> म्हणजे 25/6/2024पर्यंत सुरू आहे. तर आपल्याला सर आपल्याला जुळले सर, हा कार्यक्रम चालू आहे, तर तुम्हाला कसं वाटते याबाबत?
नमस्कार सर, मी चंदू नागपुरे, केंद्र प्रशिक्षक म्हणून महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था येथे कार्यरत आहे. हे सूक्ष्म उद्योजकता यांच्याकरिता उद्योजकता विकास प्रशिक्षण आम्ही 13 तारखेपासून राबवत आहोत सर. उमेद अभियानाच्या ज्या CRP आहे, ICRP, CTC, bank सखी, कृषी सखी, पशुसखी आहे, यांच्याकरिता हे 13 दिवसीय प्रशिक्षण आम्ही राबवलेलं आहे. हे प्रशिक्षण पूर्णतः विनामूल्य असते. या प्रशिक्षणात सकाळीपासनं योगासन, श्रमदान आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी होतात सर. हे असल्यामुळे या उद्योजकता विकास प्रशिक्षण यामध्ये उद्योजक कसा घडवायचा, कसा तयार होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. यामध्ये वेळेचे नियोजन, कम्युनिकेशन स्किल, संवाद कौशल्य, रिस्क कशी घ्यायची, मार्केटिंग कशी घ्यायची, हे सगळे विषय या प्रशिक्षणामध्ये शिकवले जातात.
सर आणि इथला ॲड्रेस सांगा बरं.
ही प्रशिक्षण संस्था रहाटे कॉलनी ते दीक्षाभूमी रोडवर शासकीय ITI इथे आहे आणि या प्रशिक्षणामध्ये एकूण 24 महिला आलेल्या आहे. वेगवेगळ्या तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावच्या त्या CRP, CTC, bank सखी, कृषी सखी, पशुसखी आहे सर.
त्याचा आखरी दिवस, शेवटचा दिवस किती आहे सर?
शेवटला दिवस आहे 25 तारीख आहे सर. 25/6/2024ला हे प्रशिक्षण संपणार आहे आणि हे प्रशिक्षणाच्या अंती, या प्रशिक्षणाच्या अंती एक परीक्षा होणार आहे. परीक्षा ही थर्ड पार्टी असेसर घेत असतात आणि या परीक्षेमध्ये पास झालेल्यांनाच प्रमाणपत्र दिले जाते.
तर उद्योजकता विकासाचं प्रशिक्षण आहे. आम्ही बाहेर ठिकाणून CRP म्हणून कार्य करतो आणि आम्हाला इथे RCTला प्रशिक्षण घेण्यासाठी बोलवलं आहे. आम्हाला शून्यातून उद्योग कसा करायचा याची माहिती इथे सरांनी सांगितलेली आहे आणि वेळेचं बंधन हे सर्व माहिती सर आम्हाला देतात आणि कसा प्रकारे उद्योग करता आला पाहिजे आपल्याला, कमीत कमी याच्यापासून कसा उद्योग करता पाहिजे कमी खर्चामध्ये, त्याची माहिती सर आम्हाला देतात.
मी उमेश्री पुरुषोत्तम इखार, काटोल तालुक्यातून आलेली आहे. कोंडाळी सर्कलमध्ये CTC म्हणून कार्यरत आहे. 13 तारखेपासून आमचं इथे 13 दिवसाचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे आणि आम्हाला याच्यातून शून्यातून कसा उद्योग मोठा करायचा आणि प्रत्येकच याच्यामधून आपल्याला कुठे ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये कशा प्रकारचा उद्योग सुरू करायचा आणि कमीत कमी पैशांमध्ये कसा उद्योग छोट्यातून मोठा करायचा, त्याच्यामध्ये स्किल्स पण चांगल्या प्रकारे शिकवले जाते. वेळेचे बंधन कसे करायचे, वेळेवर पोहोचलं तर काय होईल आणि वेळेवर न पोहोचलं तर काय होईल, या प्रकारे आम्हाला सगळ्या प्रकारची याच्यामध्ये माहिती दिली जाते आणि वेळेचे मूल्य पण आम्हाला सांगितलेले आहे.
प्रतिनिधी मंगेश उराळे, Nagpur, NTV news Marathi.